स्वच्छतेच्या क्षेत्रात अमूल्य कामगिरी बजावणाऱ्या मुरगुड नगरपालिकेला अजूनही शासनाच्या साडेबारा कोटींच्या बक्षीस निधीची प्रतीक्षा आहे. बक्षिसाच्या घोषणा मोठ्या थाटात होतात, पण निधी मात्र अद्याप पोहोचलेला नाही. त्यामुळं पालिकेच्या पुढील स्वच्छता उपक्रमांसमोर आर्थिक अडथळा उभा राहिलाय. नगरपालिकेनं शासनाकडं वारंवार पाठपुरावा केला असला तरी निधीचा निर्णय लांबणीवर पडतोय. दोन हजार पंधरा सोळामध्ये देशातील टॉप टेन हागणदारीमुक्त शहरांच्या यादीत मुरगुडचा समावेश झाला आणि त्यानंतर स्वच्छतेच्या यशात सातत्य ठेवत पालिकेनं अनेक बक्षिसं मिळवली. महाराष्ट्र शासनाकडून यासाठी वीस कोटी रुपयांच्या बक्षीस निधीची घोषणा झाली, पण या निधीपैकी तब्बल साडेबारा कोटी रुपये आज तागायत शासनाकडून पालिकेला मिळालेले नाहीत. मुरगुड नगरपरिषद ही क वर्ग पालिका असल्यामुळं तिला नियमित निधीत मर्यादा असतात. त्यामुळं स्वच्छता अभियान चालवण्यासाठी पालिकेला बक्षीस रकमेवरील अवलंबित्व आहे, पण निधी मिळाला नसल्यामुळं अनेक नियोजित कामांचा खोळंबा होतोय. घर घर स्वच्छता अभियानांतर्गत नागरिकांना हिरव्या आणि निळ्या बादल्या वाटप, ओला सुका कचरा विभाजन, आरोग्य कर्मचाऱ्यांच्या नियुक्त्या या सर्व बाबींमध्ये पालिकेनं प्रामाणिकपणे खर्च केला, पण शासनाच्या वचनबद्ध निधीशिवाय पुढची वाटचाल कठीण ठरतीये. यामध्ये नागरिकांचा सहभाग मोठ्या प्रमाणात असूनही आर्थिक पाठबळ मिळालं नाही तर पालिकेच्या हाती काहीच उरत नाही. आमदनी अठ्ठन्नी खर्चा रुपया अशी अवस्था पालिकेची झाली आहे. अशा परिस्थितीत एक कदम स्वच्छता की ओर कसं टाकायचं असा सवाल सध्या स्थानिक प्रशासनासमोर उभा आहे. नगरपालिकेनं शासनाकडं वारंवार पाठपुरावा केला असला तरी निधीचा निर्णय लांबणीवर पडतोय. स्वच्छतेच्या कामांमध्ये सातत्य राखण्यासाठी आणि शहराला पुन्हा गौरव मिळवून देण्यासाठी हा निधी तत्काळ मिळायला हवा अशी नागरिकातून जोरदार मागणी होतीये.